मुंबई-गोवा महामार्गावर माणगाव येथे बस आणि रिक्षाचा भीषण अपघात. रिक्षातील तीन प्रवाशांचा जागीच मृत्यू. दिनांक 7 एप्रिल रोजी माणगाव येथे शिवशाही बस व ऑटो रिक्षाचा भीषण अपघात झाला असून यामध्ये रिक्षातील तीन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर काही प्रवासी जखमी झाले आहेत. मुंबई-गोवा महामार्गावर रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे शिवशाही बसने रिक्षा क्रमांक 04 FC 6282ला ठोकर दिल्याने हा भीषण अपघात झाला आहे. हा अपघात माणगाव नजीक तिलोरे गावाजवळ झाला असून रिक्षाचा चक्काचूर झाला आहे. या अपघातात काही प्रवासी जखमी झाल्याचे सांगितले जात आहे. रविवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. घटनास्थळी बग्यांची गर्दी झाली होती. या अपघातामध्ये रिक्षात असलेल्या तीन प्रवाशांचा मृत्यू झाला असून दत्तात्रय वरंदेकर, प्रवीण मालुसरे अशी मृतांची नावे आहेत. एका मृताची ओळख पटलेली नाही. शिवशाही बस ठाणे येथून दापोलीला जाणार होती. ही बस माणगावमध्ये आली असता हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच माणगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातग्रस्त रिक्षाचा पार चुराडा झाला आहे, तर बसच्या समोरील भागाचेही मोठे नुकसान झाले आहे. सदर अपघाताचे नेमके कारण स्पष्ट झालेले नसून अधिक तपास माणगाव पोलिसांकडून केला जात आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.